युवा प्रतिष्ठानमार्फत रायगड टी-शर्ट्स अनावरण सोहळा दोन हजार पंचवीस उत्साहात संपन्न. युवा प्रतिष्ठान रायगड सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, कला व क्रीडा या सर्व क्षेत्रात कार्यरत असून रविवार दिनांक दोन मार्च रोजी युवा प्रतिष्ठान रायगड संस्थेच्या वतीने भव्य टी-शर्ट्स अनावरण सोहळा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. दोन हजार बावीसमध्ये युवा प्रतिष्ठान रायगडची स्थापना केलेली आहे. युवा प्रतिष्ठान रायगडच्या मार्फत रायगड जिल्ह्यातील अनेक ठिकाणी त्यांच्या सहकाऱ्यांच्या वतीने शैक्षणिक तसेच रुग्णालय सेवा असे अनेक समाजोपयोगी कार्य चालू आहे. कार्यक्रमाचे विद्यमान अध्यक्ष श्री गणेश निर्मळ साहेब यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम पार पाडण्यात आला. तसेच कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे श्रीवर्धन तालुका संपर्क प्रमुख श्री योगेश गायगर यांच्या उपस्थितीत युवा प्रतिष्ठान रायगडच्या वतीने आयोजित केलेल्या टी-शर्ट्सचे अनावरण करण्यात आले. कार्यक्रमास उपस्थित प्रमुख पाहुण्यांनी व प्रतिष्ठानच्या पदाधिकाऱ्यांनी सुद्धा आपले बहुमोल मार्गदर्शन करून मनोगत व्यक्त केले. कार्यक्रम हा सर्वांच्या उपस्थितीत, प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीने आणि प्रतिष्ठानच्या पदाधिकारी व माता बंधू भगिनींच्या साक्षीने संपन्न झाला. प्रतिष्ठानचे संस्थापक श्री अमर खेरटकर, अध्यक्ष मनोहर जाधव, उपाध्यक्ष गणेश शिंदे, सरचिटणीस प्रदीप चोरगे, प्रभारी सचिव संतोष जाधव व संघटक प्रमुख मयूर शिगवण, तसेच संपर्क प्रमुख मुंबई श्री सचिन जाधव, सहसंपर्क प्रमुख मुंबई श्री संजय कोमनाक व सर्व सहकारी सदस्य नितेश बोरले, विशाल सावंत, अभय तिलटकर, प्रशांत जाधव, प्रफुल्ल तिलटकर, सौरभ पेंढारे यांनी प्रमुख पाहुण्यांचे तसेच श्रोत्यांचे कार्यक्रमाला उपस्थित राहिल्याबद्दल विशेष आभार मानले. हा कार्यक्रम आंग्रेवाडी हिंदू मराठी शाळा, व्ही पी रोड, गिरगाव येथे संपन्न झाला. प्रतिष्ठानच्या वतीने सर्वांचे आभार मानून आनंद व्यक्त करण्यात आला.